नमस्कार. अर्जुन हा सायलीला भेटण्यासाठी सायलीच्या घरी यायला निघतो. सोबत चैतन्य सुद्धा असतो. चैतन्य अर्जुन गप्पा मारत सायलीच्या घराकडे येत असतात. सायलीच्या घरासमोर गाडी थांबवून अर्जुन गाडीतनं उतरतो आणि सायलीच्या घराकडे जाऊ लागतो. आधीच मधुभाऊ घरात आलेले असतात. मधुभाऊंना अर्जुन आल्याची चाहूल लागते. अर्जुनला मधुभाऊ बघतात आणि सरळ दरवाजात जातात. तेवढ्यात अर्जुन दरवाजात येऊन पोहोचलेला असतो. अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मला ना सायलीजवळ बोलायचं आहे. त्यावर मधुभाऊ म्हणतात, काय, तू इथून निघ. त्यावर अर्जुन म्हणतो, असं काय करताय मधुभाऊ, मला सायलीजवळ महत्वाचं बोलायचं आहे. त्यावर मधुभाऊ म्हणतात, तू आताच्या आता इथून निघ, तुझी सावली सुद्धा माझ्या लेकीवर पडता कामा नये. ते ऐकल्यावर अर्जुनला वाईट वाटत असतं. सायली सगळं आतून ऐकत असते. सायलीला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं, कारण सायलीचं अर्जुनवर खूपच मनापासून प्रेम असतं. अर्जुनला सायलीला जसं भेटायचं असतं तसंच सायलीला सुद्धा अर्जुनला मनापासून भेटायचं असतं. पण मधुभाऊ दोघांच्या मध्ये आडवे आलेले असतात. त्यानंतर अर्जुन पुढे बोलणार तेवढ्यात मधुभाऊ दरवाजा लावायला घेतात. मधुभाऊ दरवाजा लावणार तेवढ्यात अर्जुन मध्ये हात घालतो आणि म्हणतो, एक मिनिट थांबा मधुभाऊ. त्यानंतर मधुभाऊंचा नाईलाज होतो आणि मधुभाऊ थांबतात. अर्जुन म्हणतो, एक लक्षात घ्या मधुभाऊ, माझं सायलीवर खूपच प्रेम आहे आणि हे तुम्हाला एक ना एक दिवस कळेल आणि त्यावेळेला तुम्ही स्वतःहून सायलीचा हात माझ्या हातात द्याल. मधुभाऊ सगळं ऐकत असतात. शेवटी मधुभाऊंना कोणता माज येतो काही कळत नाही आणि माझा मधुभाऊ म्हणतात, ए चल निघित ना, आणि मधुभाऊ दरवाजा लावून घेतात. मधुभाऊ जसा दरवाजा लावून घेतात, सायली दरवाजाच्या आजूबाजूलाच असते. ती अर्जुनचा ती दरवाजावर हात ठेवते आणि अर्जुन असं म्हणत रडत असते. आणि इकडे अर्जुन सुद्धा बाहेरून दरवाजावर हात ठेवतो. अर्जुनला आता चाहूल लागलेले असते की मिसेस सायली पलीकडून माझ्या हाताला हात लावत आहे. अर्जुन सुद्धा खुश होतो आणि त्याला आता कळून चुकलं असतं, एक दिवस मिसेस सायली आणि मी एकत्र येणार आहोत. त्यामुळे अर्जुन आता खुश झालेला असतो. पण मधुभाऊंना असा कोणता माज चढला आहे हे मला काही कळत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मधुभाऊंना चढलेला माज योग्य आहे का? पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.